चौकूळ या जमिनीच्या संदर्भात आमचं पंधरा ऑगस्ट दिवशी आमरण उपोषण आम्ही ठरवलेलं आहे कारण असं आहे दहा मे एकोणीसशे नव्याण्णव साली तत्कालीन युतीच्या राज्य सरकारने रातोरात कोणत्याही प्रकारची सूचना न देता कबलायतदर गावकर जमीन हा सातबारा महाराष्ट्र शासनाच्या नावे केला महाराष्ट्र शासनाच्या नावे करताना राज्य सरकारने विधी आणि न्याय विभागाचे कोणतंही मार्गदर्शन घेतलेलं नाही असं आमच्या निदर्शनास आलं कागदपत्रे आम्ही जेवढं जे काय आम्ही पाठपुरावा केला नव्याण्णव सालानंतर दोन हजार नऊ सालापासून आम्ही प्रॉपर आमच्या जमिनीच्या संदर्भात आमची जमीन आमच्या सो मालकीची कशी आहे हे सिद्ध करणारे सगळे पुरावे आम्ही गोळा केलेत आणि महाराष्ट्र राज्य सरकारला हा पण प्रश्न विचारला की आणि न्याय विभागाचं कोणतं मार्गदर्शन घेऊन तुम्ही हे ज्ञापन काढलं तर त्याच्यावर महाराष्ट्र राज्य सरकारने आम्हाला कोणतंही उत्तर दिलेलं नाही त्याही नंतर दोन हजार नऊ नंतर आ, कलेक्टर ई रवींद्रन साहेब होते त्यांनी महाराष्ट्र राज्य सरकारला कळवलं की चौकूळ कबलायतदर गावकार ह्या जमिनी बिनदुमला म्हणजे भोगवटदार नंबर एक असून त्या त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या आहेत त्याच्यानंतर आपले चौधरी साहेब असताना कलेक्टर साहेब चौधरी होते त्या त्यांनी पण आम आमच्या जमनी हा नंबर एकच्या आहेत असा अहवाल राज्य सरकारला पाठवला विठ्ठल इनामदार साहेब होते प्रांत त्यांनी पण तो अहवाल पाठवला मंडल अधिकाऱ्यांनी तो अहवाल पाठवला आणि ह्या जमिनीचा प्रश्न आमच्या जमनी हा नंबर एकच्या असताना महाराष्ट्र राज्य सरकारने जोर जबरदस्तीने आमच्या त्या आपल्या नावे करून घेतल्या आमचा प्रश्न आता असा आहे की या जमनी जोपर्यंत कबलातदर गावकर या खाते उतारावर वर्ग करत नाहीत म्हणजे आमचा सातबेरा जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला पंधरा ऑगस्टपासून बसणार आहोत आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आमचे विद्यमान सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार तथा शिक्षणमंत्री यांच्याविषयी आम्हाला आदर आहे त्यांच्याविषयी किंवा कोणाविषयी आमच्या मनात आकस किंवा सूडबुद्धी नाही आहे किंवा कोणताही वाद नाही परंतु शिक्षण मंत्र्यांना आणि विद्यमान आमदारांना माझी एक कळकळीची विनंती आहे चौकूळ कबलातदर गावकर या प्रश्नापासून दीपक पूर्णपणे बाजूला राहावं आणि हेच चौकूळसाठी आमच्या फार सहकार्याचं ठरू शकतं कारण ह्या जमिनीच्या विषयापासून त्यांनी पूर्णपणे बाजूला राहावं कारण सद्यस्थितीमध्ये एक बघितलं तर कालचीच त्यांची प्रेस आहे की मंत्रालयामध्ये चौदा तारीखला म्हणजे चौदा ऑगस्टला संध्याकाळी चार वाजता मुख्यमंत्री साहेबांबरोबर मिटिंग आय आयोजित केलेली आहे पण या मिटिंगमध्ये जाणारे जे लोक आहेत त्यांना या जमिनीच्या संदर्भातला कोणताही कोणतीही माहिती सर्वसाधारण नाही असं आम्हाला दिसून येतं त्या ह्याच्यावर आजच एक बातमी वाचली आहे मी की दिनेश गावडे यांनी बातमी दिली आहे की वारंवार पाठपुरावा करून आम्ही या सगळ्या गोष्टीचा छडा लावतो हो आहोत आणि हा प्रश्न सोडवतो हो आहोत दिनेश गावडे हे दोनच वर्ष मी त्यांना चौकुळ गावमध्ये बघतोय याच्या अगोदर मी त्यांना कधी बघितलेलं नाही आणि ह्या जमिनीच्या संदर्भातला पत्रकारांनीच त्यांना प्रश्न विचारावा चौकूळ कबलातदर गावकर जमिनीविषयी तुम्हाला त्याचं उत्तर मिळू शकतं त्यांना या जमिनीच्या संदर्भातलं काहीही विषय नाही विद्यमान आमचे शिक्षणमंत्री दीपकबाई एकच गोष्ट करत आहेत की ही तरुण मुलं ज्यांना जमिनीच्या संदर्भातलं का चौकुळच्या काहीही माहिती नाही आहे त्या लोकांना हाताशी धरून मिटिंग आयोजित करणं आणि दुसरी गोष्ट भ्रमनिर्माण करणं हा जो सगळा विषय चालला आहे की तो त्यांनी बंद करावा कारण हा विषय आता लोकांच्या जिवाळ्याचा आणि जीवनमरणाचा झालेला आहे कारण हे गाव आमचं एकतर सैनिकांचं आहे आणि सैनिकांना भूमिहीन करून राज्य सरकारने टाकलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनीसुद्धा ह्याची दखल घ्यावी की तुमचे विद्यमान शिक्षण मंत्री हे चौकुळच्या जमिनीच्या संदर्भात भ्रम निर्माण करत आहेत चौकुळची जमीन ही बिनदुमला नंबर एक भगवटदार नंबर ओ एकची आहे त्यामुळे हा आमच्या स्वमालकीच्या आहेत आणि हे ज्ञापन जे त्यांनी काढलेले आहेत ते ज्ञापन जोपर्यंत मागे घेत नाहीत आणि आमच्या सातबारावर कबलायतदर गावकर अशी नोंद होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहणार आम्ही चौकुळमध्ये मंगळवारची आमची मिटिंग होते आणि ही मिटिंग झाल्यानंतर आम्ही कुठचाही निर्णय घेतो त्या निर्णयाप्रमाणे आहे वतीने प्रतिनिधी म्हणूनच बोलतोय हो आज मंगळवारची बैठक आमचे जे प्रतिनिधी मंडळ आहे जमिनीच्या संदर्भातलं त्या कोणालाही ह्या सगळ्या गोष्टीची मान्यता नाही आहे कारण ही मिटिंग झाली असती तर पूर्वकल्पना देऊन आठ दिवस अगोदर झाली असती तर आम्ही विचार केला असता आम्हाला परवा उपोषणाला बसायचं आहे आणि त्याच्यानंतर उद्या मिटिंगचा विषय जो आहे तो आम्हाला मान्य नाही आहे गोकुळ कबलातर गावकर जमिनीचा विषय हँडल करणारे जे लोक आहेत समिती आहे ती जाणार नाही आणि जे लोक येस का जे लोक जाणार त्या सगळ्या ह्या विषयाशी त्यांचा काय संबंध आहे ते आम्हाला माहिती नाही आहेत कारण आम्हाला कुठच्याही पक्षाविषयी आतच नाही जो तो प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने आपापल्या पक्षाचा झेंडा घ्यावा सगळ्या गोष्टी कामं करावीत का आणि कसं माहिती आहे की आम्ही उपोषणस्थळी बसल्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ह्या आम्ही कागदोपत्री तुम्हाला देणार आहोत आणि ठरलेले आहेत पण टिकले मस्त बसणार आहेत प्रमुख डॉक्टर राजेंद्र गावडे बसते नेतृत्व आहे डॉक्टर राजेंद्र गावडे आहेत ॲडव्होकेट राजाराम गावडे आहेत सोमनाथ गावडे आहेत मागे लागलेल्या विषयासंदर्भातली म्हणजे आंबोली आणि गेळे संदर्भात चौकुळचा विषय हा दोन हजार सोळापासून आम्ही तीस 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 नोव्हेंबर दोन हजार सोळाला जी आमची मंत्रालयात बैठक झाली तेव्हापासून आम्ही तो वेगळाच करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर चौकुळच्या ह्या विषयावर म महत्त्वाची अशी बैठक झालेली नाही बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला विद्यमान मंत्री कलेक्टरसाहेब प्रांत तहसीलदार मंडल अधिकारी यांच्या संयुक्तपणे आमची बैठक झाली गावच्या मंदिरा मंदिरामध्ये त्या मंदिरामध्ये कलेक्टरने पण सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला ह्या बैठकीच्या संदर्भात या प्रश्नाच्या संदर्भात बोलवतो पण कलेक्टरनेसुद्धा आम्हाला आत्तापर्यंत ह्या ह्याच्या संदर्भात बोलवलेलं नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीत म्हणून आम्ही हा विषय गंभीरपणे घेऊन आमरण उपोषणाचा विषय ठरवलेला आहे पाहिजे आहे अधिकृत आपल्याला पत्र वगैरे ह्या मिटिंगचं वगैरे काहीही नाही त्याच्यामुळे आम्ही ही जी मिटिंग विद्यमान आमचे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आयोजित केलेली आहे आणि त्याची आम्हाला तेवढी कल्पना नाही आहे त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर बहिष्कार आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइट चॅनल